आपल्या इथं मशीन काम करते, इथं ओरिजिनली बैल काम करतात. <laughs> हे बघा. Hi friends, welcome to my blog. आता आम्ही चाललो आहोत शिर्डीला. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलाच, आम्ही शनी शिंगणापूरला गेलो होतो. शनी महाराजांचे खूप छान दर्शन झालेले आहेत आमचे. इवन पाऊस पडत होता, म्हणजे तो एक्सपिरियन्स तर काय बोलूच नका, इतका छान होता ना की तुम्ही नसेल बघितला ब्लॉग तर नक्की बघा. खूप म्हणजे एक वेगळाच एक्सपिरियन्स होता आमचा. शनिवार आहे तर गर्दी खूप होती आणि अगोदरच म्हणजे असं वाटलेलं की, आणि मुळात ना तिथे जिथे वरती शनिदेवांची ती शिला आहे ना, तिथे जातानाच भरपूर म्हणजे भरपूर लोकांना एकत्र पाठवत होते. पण आम्ही जसं लाईनीत गेलो एकदम जात होते तिथे मुळात.
गर्दी होती त्याच्यामुळे कसं खूप लोक आधी आधी जात होते म्हणजे.
पण जसा पाऊस पडला कोणी जायला नाही लागला, मग थांबली लोक तिथं. पण धनी बोलतात नाही चल, तर धनी बोलले म्हणून आम्ही गेलो. आणि इतक्या पावसामध्ये आणि कोणी नव्हतं, मग वरती आम्ही अगदी छानपैकी दर्शन घेतले.
नाही, ते पाऊस पडल्यामुळे कोणी दर्शनाला जात नव्हतं. मी म्हणालो आपण दर्शन घेऊया आणि एवढे छान दर्शन झाले ना का आमच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीच नव्हता आणि तिथं अति प्रसन्नता वाटलं.
खरोखर.
एक वेगळा अनुभव होता, तिथली वाईब वेगळी होती.
हो. आणि धनी म्हणजे कोणी घाई पण नाही केली ना, आपण गेलो अगदी बोलतात ना तिथे दर्शन घेतले, थांबलो, पाया पडलो, जे काय आहे आपली प्रार्थना केली.
काय नाही, काय नाही.
पण खूप छान छान आहे.
मंदिर प्रशासनाचा जो माणूस होता त्यांनी सुद्धा काहीच बोलला नाही.
बोलला नाही, हा दर्शन झालं.
आरामात दर्शन करून घ्या.
तर आता आम्ही इथून निघालो आहोत, शनी शिंगणापूर वरून निघालो, आता चाललो आहोत शिर्डीला. तरी मे बी हा रस्ता 2 तासाचा असू शकतो ना? किती तासाचा आहे? 70 किलोमीटर.
2 तास, 2 तासाचा रस्ता आहे, 70 किलोमीटर आहे.
हा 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 हा.
बघूया आता किती वाजता ते.
पण भिवंडीवरून शिर्डी जास्त जवळ वाटले आम्ही.
हो, अगदी समृद्धी मार्गामुळे काही कळलंच नाही, शिर्डी कधी आली हे कळलंच नाही, इतक्या लवकर आलो.
शिर्डीवरून हे लांब वाटलं जरा जास्त.
लांब वाटलं. तिथून शिर्डी पासून ते शनी शिंगणापूर हे 70 किलोमीटर अंतर आहे. आणि रस्ता कसा थोडासा नाही व्यवस्थित इतका, आणि गाड्याही आहेत भरपूर, तर त्यामुळे थोडा वेळ लागतो. तर आता आम्ही इथं अगोदर शनी हा
आज आहे ना, आज शनिवार असल्यामुळे शनी शिंगणापूरला खूप गर्दी आहे आणि रस्ता हा नॅरो आहे, छोटा रस्ता आहे, जुना रस्ता आहे, त्यामुळे इथे ट्रॅफिकमुळे वेळ लागतो.
हो हम्म
आणि आम्ही भिवंडीपासून जो समृद्धी महामार्गावरून शिर्डीला आलो ना, त्याला कमी वेळ लागला. मी तर हे म्हणेन का भिवंडीकरांसाठी आणि ठाणेकरांसाठी आता शिर्डी खूपच जवळ झालंय.
हम्म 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 हो <laughs> हा
अवघ्या 2.5 ते 3 तासात माणूस शिर्डीला जाऊ शकतो आणि 3 तास जाण्यात, 3 तास येण्यात, एखाद तास दर्शनाला, म्हणजे 7-8 तासात माणूस जाऊन घरी येऊ शकतो.
हो.
एवढं सोपं झालं समृद्धी महामार्गामुळे.
आणि खूप छान पण केलाय ना ते समृद्धी महामार्ग रस्ता इतका छान केलाय ना, मला सतत असं वाटत होतं काश मला धनी गाडी का चालवायला देतील, पण मला दिली नाही. आपल्या इथं मशीन काम करते, इथं ओरिजिनली बैल काम करतात. <laughs> हे बघा.
आणि पूर्ण रस्त्यामध्ये आहे. हा, हे बरेच असे आहेत जिथे ऊसाचे रस मिळतात आणि त्यांनी खूप छान डेकोरेशन पण केलेलं आहे. हे बघा, बसायची सोय, इवन पाळणे, हा बरेचसे पाळणे वगैरे लावलेले आहेत.
बसायची सोय चांगली केली त्यांनी.
छान अशी सोय केलेली आहे बसायची.
आणि थोडस
हा हा.
ते घरगुती पापड वगैरे सगळे ठेवले आहेत, मसाले पापड, कोकम रस वगैरे काय ते
बघ. हा. हम्म.
हो नाही, जामून ज्यूस, आमला ज्यूस.
जामून.
अच्छा, हे तुम्हीच बनवता का आणता कुठून?
हो, स्वतः बनवतो, स्वतःची गुळाची फॅक्टरी.
स्वतः अच्छा अच्छा. हा. तर चला आपण बघूया. हे म्हणजे काहीतरी वेगळं दिसलं मला.
ते बघ, यश आणि किंजल मजा येते पाणी.
हो, पाण्याची मजा घेतात ते. हे पण हे फुगे भारी लावलेले आहेत हा <laughs> पाण्यांना.
बॉल आहेत ते.
बॉल आहे तो. हा, म्हणजे हे असं अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी खूप छान केलेलं आहे. हा,
एकाचे 5 येते आणि एकाचे 6 आहे.
याचं नाव यश पान शॉप आहे. तुमच्या इथं पानही आहे का? नाही, इथेच नाव आहे. हा,
अहो ते काय झालं, पुढे होते, अतिक्रमणामुळे मागे घेतलंय, त्यामुळे हे सगळं तोडातोडी केली.
अच्छा अच्छा, मी तेच म्हटलं हे नाव वेगळं दिसतंय, दुकान <laughs> वेगळं आहे. मग नाव काय आहे तुमच्या दुकानाचं?
जय sugar cane juice.
Okay, जय शुगर केन. हा, इथे आहे जय शुगर केन ज्यूस. तर चला आपण जे ऑथेंटिक पद्धतीने जे पारंपरिक पद्धतीने काढण्यात येत आहे ज्यूस, त्याचं टेस्ट करूया आपण. कोण फास्ट चालवतो बघूया.
किंजल ईशाची मैत्री.
हा, हा. पाण्याची मजा.
माझंच फास्ट आम्ही माझी मागच्या माग.
फास्ट. अरे सांगा कोण फास्ट चालवतोय? उसाचा रस आलेला आहे. दाखते ना.
खोबऱ्यासारखा वाटतंय, खोबऱ्याचा वास येतो का?
हा, खोबऱ्याचा नाही रे, गुळाचा वास, जास्त ऊसाचा वास येतो.
खोबरा.
टेस्ट पण इथं वेगळा आहे ऍक्च्युली उसाच्या रसाची.
गुळ पण बघा ना, वेगळाच लागतो.
हो, ज्यूस पिऊन झालेला आहे. आता आम्ही निघतो. आता आपण भेटूया शिर्डीला. चला, इव्हन आम्हाला कपडे पण चेंज करायचे आहेत. आम्ही ना भिजलोय, तर तिथे एखादा चांगला हॉटेल बघतो आणि कपडे चेंज करतो. चला.
काय ऑर्डर दिली?
आपल्यासाठी pizza puff, Coke,
Okay, pizza puff आणि कोक.
बर्गर.
नाही काही नकोय मला. यश येतोय, त्याला आईस्क्रीम पाहिजे. आता आम्ही इथं आलो मॅगडी मध्ये आणि थोडं फ्रेश झालो आहोत, थोडंसं असं चेंज केलं आहे कपडे वगैरे. हा, थोडे जरा <laughs> बरे झालो आहोत आता. आता जायचं आहे दर्शनासाठी, तर म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. मुलांना काय आईस्क्रीम, बर्गर समथिंग काय पाहिजे, पफ्स वगैरे ते खातील आणि मग दर्शनाला जाऊ. ना इथे याची आईस्क्रीम ऑर्डर दिलेली आहे, तोपर्यंत आईस्क्रीम खायचे का सांगू. त्याने पफ सांगितलेला आहे मी. तुला काय पाहिजे ते घे. तुला काय पाहिजे घे. हो, आमच्या शिवांशने काम केलेलं आहे इथे शेताचा फाउंडेशन.
कपमध्येच
हो हो हो. एक डांबू इथं बघ, इथं बघ शिवांश.
हा, आम्ही दुसऱ्या टेबलवर शिफ्ट होतो.
हा हा. ए डांबू, काय केलंस?
फाउंडेशन पडला. भांग्या.
चला, आमचं पार्सल आलेलं आहे कोक आणि पफ्स. काय आहेत ग?
मॅकटॉप.
मॅक पफ. आपण गाडीत खाऊया. चला, आम्हाला लेट झालेलं आहे. चला आता इथून पटापट निघतो, आम्हाला उशीर झालेला. हा हा हा, बेलून घ्या तुमच्या. चला. चला, मॅगडी मधून निघालो आणि असं खात खातच चाललो आहोत आम्ही, कारण की उशीर झाला आहे. आता मंदिराजवळ चाललोय दर्शनाला. बघूया किती वेळ लागतोय. डॅडी कुठे गेले? अच्छा, म्हणलं कुठे गेले. चला, हे मंदिर आहे. साईबाबांची मूर्ती खरोखर किती छान आहे ना, असं कंटिन्यू त्यातून पाणी येतंय, खूप सुंदर दिसते. इथे पण छोटी आहे, छान आहे, मस्त मूर्ती आहे.
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः।
सद्गुरु साई नमो नमः. ॐ साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ॐ साई नमो नमः.
चला डॅडी कुठे आहेत? चला आता आपले दर्शन झालेले आहेत, आपले दर्शन झालेले आहेत. आता जरा बाजार बघूया आपण काय आहे. हे बघा,
दोन पॅकेट ते पैसे झाले
गणींची आवडते मनुके हे इथेच आहे.
120. दोघांमध्ये काय फरक आहे?
चप्पल घालून जाऊ शकतो. यश या. हो. वा, अगरबत्तींची व्हरायटी आहे.
काय देऊ? हा भैया.
वा, किती छान छान मूर्त्या आहेत, खरोखर सुंदर, खूप सुंदर. आणि साईबाबांच्या आता अगदी खूपच छान आहेत मूर्त्या. वा,
120.
खूप सुंदर. या मूर्तीचे प्राइस काय आहे? हे बघ, काय छान मूर्ती वाटते. हा, मोठी.
ओ चेतन भैया, ये मकराना की प्राइस क्या है? मकराना.
90,000.
90,000, 90 90.
90, 90 90.
या बापरे, 90,000ची मूर्ती आहे ही बघा.
मकराना मार्बल,
हा, पण सुंदर आहे, मार्बल आहे.
हाँ, मकराना है.
हा, ओके, छान आहे, खूप छान, मस्त. आपके दुकान का नाम क्या है?
साई gold.
Sai gold. Okay, द्वारकामाईच्या समोरच आहे.
किती घ्यायचे?
द्वारकामाईच्या समोरच आहे हे दुकान आणि खरोखर खूप छान मूर्त्या आहेत, मला खूप आवडल्या. काय येतो का असा कोयला, काय येतं जाण्यासाठी?
ते काय लावतो आपण?
छान आहे हे, मला बघून थोडस स्वीट सारखं दिसलं, म्हटलं काय येतं ते लोबान आहे. हा, छान.
80 लावा,
काय प्राइस याची?
80 लावा आणि 100 देतो मी.
ओ चेतन भैया, इसकी प्राइस?
700 का वो हाफ केजी का.
ओके, 700 रुपयाचा अर्धा किलो आहे. छान आहे, म्हणजे कलरफुल दुकान आहे. अगरबत्तीची व्हरायटी आहे, छान. हे धूप आहे. ये भी कितना 100 रुपीज वाला ही पॅकेट ना?
100.
ओके, छान आहे, सुंदर. हे मोठे पण आहेत का?
50 तेवढे द्या. हे किती असतं वजन? हे किती वजन असतं?
हे 300 ग्राम असतं आणि ते 200 ग्राम असतं. किती घ्यायचे?
30 आपलं 50.
क्वालिटी मध्ये बेटर कोणता म्हणजे की ते जसं धूर नाही झालं पाहिजे, खोकला नाही आला पाहिजे.
हे बेटर तुमच्या हातात घ्या. ते ते ते
हे ना असं
हे 100. हे घेतो दादा.
हा घ्या.
हे पॅन्डल्स आता किती छान छान चांदीमध्ये.
हे काय?
कुठे
वजन जास्त मोठं.
अच्छा, सेम आहे.
हो.
मी लहान असताना
आणि अगरबत्ती केवढे आहे?
150.
ते स्टोन आहे ते सोन्या चांदीसाठी ते.
हे स्टोन आहेत का हे ना सोन्या चांदीसाठी, म्हणजे
ते मसाले अगरबत्ती आहे का?
मसाले
ते अंगठी वगैरे मध्ये टाकण्यासाठी, पॅन्डल अंगठी.
हा हो, हे लॉकेट पण
वाव, हे बघा नवीन काहीतरी. हा हा, हे लॉकेट आणि हे किती छान छोटे छोटे आहेत ना. मी लहान असताना जेव्हा आम्ही यायचो ना इथे लग्नाच्या आधी, तेव्हा हे असे घेऊन जायचे. ते पॅन्डल वगैरेच घ्यायची मोस्टली, असे छोटे छोटे पॅन्डल्स वगैरे भरपूर घ्यायचे, मला खूप आवडायचं.
फॅन द्या चार्जिंग वाला.
बरीच दुकानं आहेत आणि जिथे सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. आणि ही द्वारका माईसाठी लाईन आहे.
200 आणि 100 घे वाटलं.
ही सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
त्या ताण दे भाऊला.
प्रत्येक दुकानात काहीतरी वेगळं दिसतं. वाव, इथे बघा छान सीता राम लक्ष्मण यांची जोडी आहे.
एक मिनिट आई, आलो ना. काय
हो. अच्छा, काय प्राइस आहे याची?
38,000 रुपयाचा सेट येतो.
38,000चा.
चार पीस हनुमानजी पण आहे.
हनुमानाची पण आहे. अरे वा, खूप सुंदर आहे मूर्ती, छान आहे. ते शिर्डीला किती सारे हॉटेल्स आहेत भरपूर. हे बघा, साड्यांची दुकानं पण भरपूर आहेत इथे. वाव, छान आहे. छान आहेत ना?
तुम्ही घेतलेली गेल्या
हा हा, यामधून घेतलेली होती मी साडी. आणि शिर्डीवरूनच घेतलेली ना का?
आपण इथूनच घेतलेली ना?
हा ना, शिर्डीवरूनच घेतलेली होती.
आपण मागे आलो ना, तुम्ही एक साडी घेतली बांधणीची, रेड आणि ग्रीन आहे ना तुमची?
मागे आलेलं होतं म्हणजे हा बांधणीची साडी. हा, रेड आणि ग्रीन आहे बरोबर. हा, त्यामध्येच घेतलेली होती. पण छान, इथे भरपूर दुकानं आहेत आणि आता साईबाबांची आरती चालू आहे, त्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला. छान आहे. चला आता जेवून घेऊया ऍक्च्युली, कारण की आपण निघालो तर रात्र होईल भिवंडीला पोहोचायला, त्यासाठी मग आम्ही इथून जेवून निघतोय. चला आता या हॉटेलमध्ये जेवायला चाललोय आम्ही, साई नैवेद्यम. आज गेले, आज जाऊया जेवूया, कारण की हॉटेल्स खूप छान आहेत. इव्हन माझ्या मागे पण किती छान आहे ओपन बघा.
आहे पनीर चिल्ली आणि पापड. निघताना एवढे एक्साइटेड होतो, आता आमची हवा अशीच झालेली आहे. आता
मंदिरात खूप लाईन,
मग काय गर्दी होती हो.
मंदिरात खूप गर्दी होती ना.
मेन कोर्स मध्ये पनीर टिक्का मसाला आणि रोटी आलेली आहे.
हे खाल्ल्यावर
राईस पण होता ऑलरेडी, आम्ही खायची सुरुवात केली आहे.
ए श्वेता घे.
घेऊ याच्यात.
घे ना.
शिवांश, शिवांश.
तू नूडल्स बरोबर खेळायला घेतलाय त्याने.
शिर्डीला आहे.
काय द्या तिकडे. असं खेळताना किती बरा वाटतो डांबू.
गाडी होतं ना, दर्शन करायला गेलो.
हॉटेलमध्ये श्वेता शिवांशला थोडस भरवते, तर त्यांना वेळ लागेल म्हणून आम्ही दोघं असंच बाहेर आलोय वॉक करण्यासाठी. आणि अजूनही किती छान दुकानं वगैरे दिसतात, ते लाईटी आहेत.
11 वाजले आणि अजून आम्ही शिर्डीतच फिरतोय आणि आम्हाला रात्रीच निघायचंय घरी.
हा निघायचंय. बापरे, किती वाजतील? 3 वाजतील आपल्याला.
साधारण 3 वाजतील घरी.
3 वाजतील. बापरे बापरे. पण छान वाटतं इथे, खरोखर छान आहे. वातावरण छान आहे, मस्त.
नेक्स्ट टाइम आलो ना आपण तर वन डे होल्ड करू.
शिर्डीला तर बऱ्याच वेळा राहिलेलो आहे, अगोदर पण शिर्डीला बऱ्याच वेळा आलेलो आहोत, राहिलेलो आहोत. छान बरी आहे, पण दुकानं अजूनही चालूच आहेत इथे.
हा, आता शिर्डी टुरिझम प्लेस आहे ना, त्यामुळे रात्री थोडंसं चालू, लेट नाईट चालूच असेल.
पण सुपर डेव्हलपमेंट इथे, शॉप्स, हॉटेल्स, पुन्हा ते
आता चांगले चांगले हॉटेल्स झालेत.
हो.
आता आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवलो, साई नैवेद्य म्हणून आहे, तिथलं जेवण खूप छान होतं, सुंदर एकदम, टेस्ट खूप छान होतं.
टेस्ट छान होती. हा, म्हणजे शॉपिंग साठी पण इथे साडीचे दुकानं आणि हा साडीचे दुकानं पण भरपूर आहेत. हा. आला आला आलाय. हा, किंजलला भेटायला.
आता
डेंजर. गाडीत आम्ही निघताना असं किती उत्सुकता होती ना, असे मस्त काय तयारी करायची आहे, कोणता ड्रेस घालायचा. आणि आता आमची श्वेता बघा बिचारी वैतागली, केसाची खाली होती ती वरती आंबाडा गेलेला आहे तिचा.
आता पेंगटलंय.
माझ्या कानातला पण पडला.
ए या ना.
हा ना? ए, हा हा रड्या नुसता. ए, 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 ए.
ओ या ना पटापट.
बोलतात कधी दुसऱ्यांदा बोलशील श्रद्धा ये.
काय नाही येणार मग काय झाला? हा?
पोरांसाठी.
चला, आमची आज शिर्डीला आपल्या साईबाबांचे दर्शनही खूप छान झालेले आहे. पण ऍक्च्युली आतमध्ये मोबाईल स्ट्रिक्टली अलाउड नाही, त्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. जेवढं जमलं तेवढं मी दाखवलेलं आहे. तर जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर like, share, subscribe करा.
Like, share, subscribe, bye.
Bye.
<laughs>